चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha Guru या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण महाराष्ट्र शासनाने टी सी एस या कंप महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या टी सी एस कंपनीच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या पंचवीस मराठी प्रश्नाचा सराव घेणार आहोत. योग्य जोडी ओळखा म्हणते, पक्षी आकाशात उडाला, तर याच्यामध्ये कोणत्याही पक पक्षाला पक्षी या शब्दाला, आकाशात या शब्दाला आणि उडाला या तिन्ही शब्दाला प्रत्यय नाही. त्याच्यामुळे त्याचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय? चार. ओके. त्याच्यानंतर जनसंमर्द या शब्दाचा अर्थ काय? जनसागर. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी बाहू शब्दाचा योग्य नसलेला अर्थ निवडा. बाहू, बाहू म्हणजे हात आहे, बाहू म्हणजे भुजा आहे, बाहू म्हणजे कर आहे आणि भाऊ वेगळा आणि बाहू वेगळा. प्रश्न चौथा येतो, पुढीलपैकी गद्य वाक्य रचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. चित्रातल्या पर्णशोभेचे आणि प फळशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. पुढील वाक्यात गाळलेल्या जागी योग सर्वात योग्य शब्द ओळखा. ही जागा प्राण्यासाठी योग्य अधिवास नाही. ओके. घोडे मारणे, घोडे मारणे म्हणजे काय? नुकसान करणे. पुढे दृष्टीआड सृष्टी या म्हणीचा अर्थ काय होतो? नजरेआड असलेल्याकडे दुर्लक्ष करणे. पुढे भारतीय ज्ञानपीठाच्या मूर्तिदेवी पुरस्काराने सन्मानित साहित्य साहित्यिक कोण? तर विदा करंदीकर. खालीलपैकी योग्य उपयोग ओळखा. झुंजूमुंजू झाले आणि मी बाहेर आलो. झुंजूमुंजू होणे म्हणजे काय? तर अंधार होणे. पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात झेपावला. पुढे ऊत येणे या वाक्यप्रकाराचा अर्थ ओळखा. ऊत येणे म्हणजे अतिरेक होणे. निर्दोष या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. त्याचा अर्थ आहे दोषावन. पुढे आहे विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? विनम्र म्हणजे काय? लीन होणे. खिन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रसन्न. देशभक्ती शब्दाचा समान अर्थी समास ओळखा. देशभक्ती, देशाची भक्ती, चाचीचे, तर याचं काय ते षष्ठी येते, म्हणून षष्ठी तत्पुरुष समास. पुढे विमल या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द कोणता? स्वच्छ.
अयोग्य जोडी ओळखा. मृदू आणि मऊ, मिथ्या सत्य, राजमार्ग आडमार्ग, मोकळीक बंधन. अठरा, योग्य जोडी ओळखा. भोळा कपटी. पुढे आहे, पुढीलपैकी गद्य वाक्यरचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होती. पुढे खरडपट्टी काढणे म्हणजे समाचार घेणे. पुढील पुढील पर्यायापैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. लोकांनी शाबासकी दिली. पुढे घ्यायचं, पार आणि शिवार हा ललित लेखक संग्रह कोणाचा आहे? तर ते आहे दत्ता भोसले यांचा. पुढीलपैकी गद्य वाक्यरचनेच्या दृष्टीने योग्य वाक्यरचना ओळखा. ते आहे दोन ते तीन प्रवासी आपल्या डब्यात शिरले. लोकशाहीर विठ्ठल उमाप यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? फू बाई फू. लोकशाहीर विठ्ठल उमाप यांच्या आत्मचरित्राचं नाव फू बाई फू. अव्ययीभाव समासाचे उदाहरण बिन तक्रार. तक्रार या शब्दाच्या पुढे काय आले? बिन. ओके, तर अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न होते.